घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण, 9975957932 आणि राहुल दळवी, 8600757258.
कुरळप येथे अज्ञाताकडून मोटरसायकल पेटवली, संपूर्ण मोटरसायकल जळून खाक. कुरळप तालुका वाळवा येथील बिरोबा मंदिराच्या दक्षिण बाजूस असलेल्या धनगरवाड्यात दीपक मेटकरी यांची घराच्या अंगणात लावलेली होंडा स्प्लेंडर गाडी बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी रात्री 1 ते 1:30 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने पेटवून दिली असल्याची घटना घडली आहे. यामध्ये संपूर्ण मोटरसायकल जळून खाक झाली आहे. रात्री 1:45 वाजण्याच्या दरम्यान टायर फुटल्याचा आवाज आल्याने दीपक मेटकरी व त्यांची पत्नी यांनी दरवाजा उघडून पाहिले असता गाडी पेटत असल्याचे दिसून आले. मेटकरी यांनी तत्काळ शेजारी लोकांना उठवून पाणी मारून विझवली, मात्र तोपर्यंत गाडी जळून खाक झाली होती. गाडी जळताना अग्नीच्या ज्वाला मोठ्या होत्या. सुदैवाने सिमेंट कॉन्क्रीटचे घर असल्याने भिंतीला फक्त धग लागली. लाकडाचे असते तर मोठी दुर्घटना घडू शकली असती. तर घटनास्थळापासून काही अंतरावर असलेल्या CCTVमध्ये सकाळी पाहिले असता पांढरा शर्ट घातलेला एक तरुण गाडी पेटवून पळत जाताना दिसून आला आहे. मात्र अद्याप त्याची ओळख पटलेली नाही.